पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज ग्रामीण भागातील काँग्रेसवर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. जनसुराज्य पक्षाला जिल्ह्यात सुमित कदम यांच्या नेतृत्वात अच्छे दिन येणार. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला गळती लागली असून नाराज गट जनसुराज्य शक्ती पक्षात मोठ्या प्रमाणात प्रवेश करत आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांचे नेतृत्वावर विश्वास वाढल्याने ग्रामीण भागातील शेकडो आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत. आज सलगरे येथील संग्राम कांबळे, कानडवाडी अंकुश बोरे, रामदास भोरे, आरग येथील संतोष चव्हाण, बेडग येथील ज्ञानेश्वर जाधव या सर्वांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्यासह समितदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. जनसुराज्य पक्षात इन्कमिंग जोरात वाढले असून युवा प्रदेश अध्यक्ष सुमितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात पक्षाला अच्छे दिन येताना दिसून येत आहेत. यावेळी महादेव अण्णा कुरणे, जिल्हा अध्यक्ष आनंद सागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अमरदादा पाटील, प्रवीण धेंडे, अरविंद पाटील, जयसिंग तात्या चव्हाण, सलीम पठाण, योगेश तरवंदर, मलिक शुभम वाघमारे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.